राणा, तुम्हारे लिए क्या लेके आए हम?
आधीच तर सगळीकडे चाललंय हिंदी बोलू नका आणि तुम्ही हिंदी बोला. <laughs>
काय?
हा काय आहे रानू?
काय आहे? आंब्या
आंबे.
माझ्यासाठी आणला.
हा, जय बाप्पा केला की मग तुझ्यासाठीच.
ये <laughs>
काय टाकायचं?
हा,
आमचा लुकडा बोंबील बघितला का कसा आहे?
जय बाप्पा करून द्यायचा आधी, मग हे करायचं.
अय रानू,
मला द्यायचंय का?
हा,
मला तिला पण
अय रानू,
नाही नाही, लपून नाही ठेवायचं, तुलाच ठेवायचं ते.
ठेवायचं.
रानूला खेळायला ठेवायचा मग काय,
हा,
हा, ह्याच्यावर नुसतं काढायचं का?
नाही नाही काढायचं.
ते रानूच्या हातात आल्यावर आपोआप निघत असतं.
हे असलं काय आहे?
ते खांदा असतो त्याचा.
खंड काय?
हा, खांदा.
आणखी हे जरी काय आहे?
शिंग,
खाली बसून बघ बरं, म्हणजे दिसल तुला नीट.
शिंग आहे ते शिंग.
हम्म? आवडलं का रानूला गिफ्ट? एक सई दीदीचा आणि एक तुझा.
हम्म.
काय भांडण करायचा
हम्म.
काय सगळं नसतं. एक सई दीदी दोन आहेत की नाही? डॅडीनी दोन आणलेत की नाही? मग एक तुझं आणि एक सई दीदीचं. मग एकच आणलं असतं तर
शेण घालायची.
मग काय? ओ कोणा कोणासाठी आणले तो
हम्म, दोघांना पण.
बघ, एक तुला आणि एक सई. तुला अगोदरच सांग तुला कुठलं घ्यायचंय?
मला
हा
हे जर तसेच आहेत ना?
दोन्ही सेमच आहेत रानू. हम्म,
त्याला जे आवडेल ते घेईल नंतर.
तुला जे आवडेल ते घे परत काय.
आता घेऊ नको लगेच.
ही
हो.
हा बर, ती तुझा राहू दे.
मग हे तर त्याचा गंध असतो का?
हा ते पूजा झाली की नाही मग खेळायला घ्यायचं काय? बघ की आतमध्ये देवघरात.
हा? एवढं चांगलंय का? एवढं मोठं आणलंय काय?
बरं काय मोठं आणलंय, चल तुला सोफ्यावर दाखवते.
हा, चला. पाच सहा.
आज आहे ना बैल पोळा जरी असला तरी बैल पोळा हा आमच्या इथे तरी संध्याकाळी साजरा केला जातो. तर त्याच्यामुळे ना दुपारपर्यंत जे आपलं रुटीन आहे ना ते रेग्युलरच राहतं. ह्यांनी तर काय मगाशी बैल आणलेलेच आहेत. आणि आज मी तुम्हाला सांगते रेसिपी शोवरती आपण काय रेसिपी केलेली आहे. टणटणॅन, तुम्ही इथून बघू शकता सईचा फेवरेट असा हा पास्ता तयार झालेला आहे. तर आणि रेसिपीसाठी कसं होतं ना, असं लिमिटमध्येच तयार होतं. तर त्याच्यामुळे ना आता हा आहे हा एवढाच पास्ता सगळ्यांमध्ये वाटून खायचा आहे. चला आमच्यासोबत खायला. आज आहे ना आमच्या म्हणजे सगळीकडे तसंच असेल की सगळ्या गावामध्ये जे जे काही आपण म्हणतो ना देव असतात, तर त्या सगळ्या ग्रामदैवतांना नैवेद्य दाखवला जातो.
निम्म्या देवांना नाना दाखवून आले, आता निम्मे राहिलेले पोच करायचे. आता आहेत ना संध्याकाळचे साडेसहा वाजलेले आहेत आणि खरं सांगायचं तर आहे ना आमच्या गावामध्ये बैलपोळा म्हणजे असा खूप छान मोठा उत्साहात साजरा केला जातो. आणि दुपारी दोन तीन वाजल्यापासूनच असं ते सगळं असं वा काय असतं ते वाजत वगैरे येतात सगळं छान मस्त असं ते बैल वगैरे सजवलेले आणि खूप छान वातावरण असतं.
वातावरण होतं.
आणि ह्या वेळेस आहे ना मला आणखीन काहीच ऐकू आलेलं नाहीये आणि त्याचं कारणही तसंच आहे. तर आमच्या गावचे सरपंच म्हणजे गेल्या पंचवार्षिकमध्ये ते आमच्या गावचे सरपंच होते. आणि आपण असं म्हणतो ना एखादा गावातला व्यक्ती जो बाबा प्रत्येक चांगल्या कार्यामध्ये पुढे असतो, त्याचबरोबर वाईट कार्यामध्ये सगळ्यांच्या सोबत असतो, तर तशा पद्धतीचं पद्धतीचे ते व्यक्ती होते. आणि त्यांचं आणि ते असं म्हणजे वयस्कर वगैरे नव्हते, चांगले तरुण होते. आणि असं छोट्याशा आजारानं त्यांचं म्हणजे ते एक्सपायर झाले. तर त्याच्यामुळे ना आज नेमका आज त्यांचा दहावा पण आहे. आणि ते असं असतं ना बाबा सगळ्या गावात म्हणजे त्याचा परिणाम सगळ्या गावकऱ्यांवर होतो, तर तशा पद्धतीचं झालेलं आहे. सगळं गाव त्यांच्या घरच्यांच्या सोबत आहे. तर त्याच्यामुळे गावामध्ये आता घरगुती सेलिब्रेशन हे प्रत्येकाला करा, सेलिब्रेशन म्हणण्यापेक्षा तो सण असतो तो साजरा करावाच लागतो, पण गावच्या पातळीवर आहे ना सगळेजण त्यांच्या घरच्यांच्या सोबत आहेत.
राणा सकाळ दर काय सकाळपासून आल्यापासून बैलांना धरून बसला होता.
आता खेळायला तर काय मगाच घेतले होते, म्हणलं आजच्या दिवस तरी बिचारे टिकावेत. आणि इथं बघा हे ते रडत होता, त्याच्यामुळे भाऊजींनी आहे ना त्याला हे वर्ण काढून दिले गौरायांचं. ही खेळणी आमची आईंची आहे बरं का, असं आई नाना असं पहिलं जेव्हा करायचे ना तेव्हाचे,
हम्म. गौरायांना असे ते माणसं घेऊन यायचे ना गाडीवरती.
हम्म तेव्हा पाठीत घेऊन यायचे.
हम्म. प्रत्येक वर्षी असं काय म्हणतात, प्रत्येक सर्वसाधारण घरातले माणसं दोन चार असे घेऊन ठेवायचे.
<laughs> तसंच तसंच आम्ही पण घेऊन ठेवलेले ते.
आम्ही पण त्याच्यातलेच होतो. हां, भरपूर असे असं ह्याचं काय व्हायचं माहिती आहे का, असं प्रत्येक वर्षी वाटायचं आता ही जोडी घेतली ना पुढच्या वर्षी ती जोडी घेऊ.
हे एवढंच आहे की ते आता एवढं नाही मांडत बरं का, पण हम्म <laughs>
कासवाची, ते कासवाची म्हणतात बदकन, हां सगळे प्राणी.
मासे असायचे, कासव असायचं, सगळे प्राणी, मोर, पोपट.
हम्म.
आणि हे आहेत ना आता आपण काय करतो म्हणजे पहिलं एक ते एक असायचं आणि आता आपण प्रत्येक वेळेस काही ना काही वेगळं करतो, त्यामुळे मग अशी ही खेळणी सूट होते तसं असं नाही.
ते
पण ही खेळणी अशी आहेत की हे असं बाहेर पण जाऊ देऊ वाटत नाहीत, म्हणजे टाकून देऊ वाटत नाहीत, त्याच्यामुळे काही नाही फक्त ठेवायचे.
हम्म ते
आणि आता जशी जशी ह्यांची नातवंड वाढतील ना तसंच एक एक हे कमी होतंय बरोबर.
राणा सई लहान फुटत राहतंय ते.
<laughs> गेल्या वर्षी त्यांनी फोडलं एक एक नाही दोन फोडलेत त्यांनी.
हां, हत्ती एकदा दोनदा फुटला ते काय हत्ती ह्याचा घोडा आणखीन एक गेला.
हा, आणि राणाचं म्हणणं होतं की ह्याची पण पूजा करायची म्हणून ते इथं ठेवलं होतं. राणा गेला आता बाहेरचे बैल बघायला गेला, पण काही तिकडं काही आवाज येत नाहीये. तर म्हटलं चला, ज्यांच्या घरी खरे खुरे बैलजोडी असती त्यांचं तर काही छानच असतं आजचा बैलपोळा, पण आपला सुद्धा तसाच काहीसा.
रानू, कुठे गेलता तू?
काय हा मंदिरात तिथं ना छोटा आंबा आलता, ती ना कसं करायचं असं.
कुठे गेलता तू? आ होय, त्याला बांधलेलं होतं का?
नाही,
मग कसा तसा कसा करत होता?
त्यांनी शू केली.
होय, बर बर.
हम्म.
किती हंबे होते?
एवढे.
एवढे होते का?
हा, आणि ते लाईन आईपाशी आलो.
बर बर. जायचं बघायला आणखीन? होय का?
हा, त्याला पाणी टाकलं.
अरे तू तुझा पाय आडवा आला, तुझ्या पायावर नाही टाकला आईंनी, गाडीच्या पायावर टाकलं. रानू तू तुझ्या गाडीवर बस. हा,
हम्म. काय कोणत्या?
पूजा करताना जा ना मग. थांब थांब, नाही तर थांब पाच मिनिटं, थांब थांब. हा, आज कसं छान वातावरण झालंय, पाऊस फटकलाय. तुमच्या इकडचा पाऊस फटकलाय का? कमेंट करून नक्की सांगा. कारण की काय होतं माहिती आहे का, पावसाची जरी मजा येत असली ना तरी सणसूद म्हटलं की पाऊस नको वाटतो, कारण की असं आपल्याला व्यवस्थित ते सगळं करता येत नाही. कुठं येईल फोडता का? असं साईडला तिथं ओळून साईडला फोडला तरी होईल, नाही का? नाही ते फुटणार नाही तसा. फोडला होता नानांनी.
राधिका हळूच आहे बरं का.
काय होईल? हा हा चालतं. चला आता जेवण करायचं, जेवण करायचंय आणि जेवण केल्यानंतर आम्ही जाणार आहोत करमाळ्याला. तर करमाळ्याला जाण्याचं कारण म्हणजे मामांकडे जायचंय, मामांना पण भेटायचंय. मामा दोन चार दिवसाखाली चक्कर येऊन पडले होते, तर त्याच्यामुळे त्यांना पण भेटायचंय. आणि दुसरं कारण म्हणजे मामांचा आ तिथे गेल्यावर का?
ते तिथे गेल्यानंतर तिथे गेल्यानंतर.
बरं बरं चला तिथं गेल्यानंतर. आता आधी जेवण.
ओ दादा,
आज पहिल्यांदा आम्ही एवढ्या उशिरा आलो असेल, किती यायला साडेआठ वाजलेत.
जंजीलवाला मोलाला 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 सर सर जंजीर वाला मोल.
अक्षय इथं बघ किती छान लाइटिंग आहे गौरायांसाठी.
जाऊ दे, एवढं काय ना, आपण चल म्हणतोय म्हणून ते
मग नाही जाऊ दे, मी तर आ- अरे अगोदरच म्हणलो होतो ना मी. बरं ठीक आहे, बसतो, जाऊ दे.
घुसायला.
ती म्हणते मम्मा एकच.
ए अरे तुझं काय राणा?
लाना तू पण नको जाऊ दे.
ए नको नको, पप्पा.
ए, ती मला बेजार ना तुम्ही
दोघं दोघं झेपणार नाहीत मग काय तर उगीच.
भांडणं करतील, दुसरं काही नाही.
रानाला तुम्ही घेऊन जावा, सईला माझ्याकडे राहू द्या मग.
सैला टीव्ही बघायचं राहू द्या.
मग रानूला काय पाहिजे बघा, छोटू राम मोटू राम
मी हिला तर अगोदर तीच, अरे तिला तीच म्हणलं तुम्ही तुमचं जाऊन या.
एक काम करा.
आला असतात म्हंटल आमच्या सोबत.
नाही नको जाऊ द्या आता, सैन मी थांबतो ना आता.
बरं चलो.
बरं असू दे, चले राणा.
का जायचं?
चला
नाही सर, जायचं का नको का?
सईचं तिथनच आलत की मला तिथंच बसायचं, घरी नाही इकडं मामांच्या.
गली का मम्मा?
<laughs>
बिट्टू बिट्टू जायला लागले.
हाय असं
ईशा नाही का आली?
नाही.
मग तिकडेच येणार आहे का? तर हे आहे माझ्या मामांचं घर आणि ह्या मामी, हे मामा आणि हा त्यांचा मुलगा, हा त्यांचा मुलगा शुभम. तर जसं की मी मगाशी म्हटलं होतं की मामांकडे येण्याचं कारण तर आमच्या पूर्ण सासर माहेर सगळीकडे परदेशात पहिल्यांदा कोणीतरी चाललंय आणि ट्रिपला वगैरे चाललेला नाहीये तो.
<laughs>
किती दिवसांसाठी चाललाय
एक वर्षाची डिग्री आणि त्याच्यानंतर जॉब.
बघा, म्हणजे म्हणजे तो आता गेल्यावर परत कधी येणार आहे?
किती वर्षाचा विसा आहे?
विजा एक व- एक वर्ष आणि परत दोन वर्ष परत जॉबसाठी,
एक वर्षाचा. जॉबसाठी.
हा
हां.
परत पण एक्सटेंड करू शकतोय. तर स्टार्टिंगला एक वर्ष डिग्री आणि त्याच्यानंतर अं, थोडे वर्ष तिकडे जॉब करायचा
हम्म, हम्म, हम्म.
आणि मग येणार तो.
आणि मग यायचं.
डिग्री कशात आहे?
Degree masters in supply chain management.
म्हणजे आपल्या डोक्यावर
<laughs>
म्हणजे ऐकून फक्त हा म्हणायचं.
म्हणजे कशामध्ये काय नेमकं ते?
म्हणजे ते आपण कोणत्याही कंपनीला जे रॉ मटेरियल्स लागतात किंवा जे ते कंपनी बनवते किंवा काय अ, विकते लोकांना, तर ते ल- त्याच्यासाठी बनणारं जे मटेरियल आहे ते मागवण्यापासून ते विकण्यापर्यंत ती पूर्ण जे मॅने मॅनेज करायचं त्या सगळ्या ह्याच्यामध्ये काय काय ऑपरेशन्स आहेत हे ते ते सगळं त्याच्यामध्ये शिकवलं जातं.
हां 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 मॅनेजमेंट आहे ते. हां हां. बरं बरं बरं. कुठल्या देशाचं?
हा बरोबर आहे, सांगायला
आयर्लंड.
आयर्लंड.
आयर्लंडला चाललेलं.
आयर्लंडमध्ये युनिव्हर्सिटी कॉलेज डब्लिन म्हणून, you C D म्हणून युनिव्हर्सिटी, तर ती आयर्लंडची अ, एक नंबरची युनिव्हर्सिटी आहे आणि जगात एकशे अठरावा नंबर आहे त्याचा.
त्या युनिव्हर्सिटीवर.
हम्म.
बघा तर तिथं माझ्या मामाचा मुलगा चाललेला आहे. तर त्याच्यामुळे तो आता एक दोन चार दिवसात हिथनं जाईल. तर त्याच्यामुळे म्हटलं चला त्याला भेटून येऊ, कारण की परत कधी आपली गाठ भेट होणार.
हम्म.
त्यामुळे आणि जसं की म्हटलं मामांना पण भेटायचं होतं.
मामांची तब्येत बरी का?
हा, बरी आहे.
बस मम्मी काटकळायला लागली.
बसा की.
बसा की हो, हा.
नाही बाई, बसते की.
नाही बसा तुम्ही.
बरं खाली. काय केलंय?
गावात
बातमी ग.
हा हा म्हणजे बातमी पेपर मधलं आहे
हे
बातमी करून
का?
काय गुळ गुळसडी गावचे सुपुत्र श्री
बॅनर केला एक.
दाखवा इकडं.
सुरेश शुभ, सॉरी हा शुभम सुरेश चव्हाण. नाही तर मी माझं इकडे दुसरीकडे बघत होते, खालचे फोटो ओळखीचे मामांचे मित्र पहिले.
ये ना इकडं.
हम्म, हम्म.
राणा कसं बघतो बघ, ती दादा चाललाय लांब. शिकला तू, शिकतो हे येत शाळेत माघारी.
जायचं का तुला
होय राणा.
विमानात बसायला? चल, तुला बसायचं का विमानात?
हे काय?
मी संदेश मधली बातमी
विमान कुठं चालतं राणा?
हा, संदेशमध्ये अं, तुमच्या मित्रांनीच म्हणायचं मग बातमी दिली आहे का?
विमान कुठं चालतं?
हम्म त्यांनी म्हणलं आपण बातमी करू म्हणला, वस्ती शाळेवरचा मुलगा बाहेर देशात जातोय म्हणला,
पोपटली.
हम्म.
होय की मग काय, बरोबर.
कारण त्याचं मूळ शिक्षण वस्तीवर झालंय आता,
हां.
हो हो
खंडागळे वस्ती शाळा. मग त्यांनी ती तयार केलं, कुठं कुठं शिकलं काय काय त्यालाच विचारलं.
हम्म, बातमी ना दाखव.
हो हो, हा हा हा, बरोबर आहे की. नाही, छानच वाटतं ना.
संदेशला म्हणल्या गुरुवारी येतो मग संदेश.
तिथं आता खर्च कसा आहे वार्षिक काय?
खर्च आता कॉलेजची फी एक वर्षाची बावीस लाख आहे
ती
बावीस लाख.
आणि राहायचं खायचं वरचं मिळून पंधरा लाख वगैरे आहे पूर्ण वर्षाचा.
हं. ट्रॅव्हलिंगचा खर्च किती आला जायला?
ट्रॅव्हलिंगचं ही
पंच्याऐंशी हजार काय
हां
हां ब्याऐंशी हजारचं तिकीट आहे.
हां हां.
त्याच्यात तर लगेज वगैरे फोर्टी सेवन के जीचं लगेज आहे टोटल इन्क्लूड.
किलो हां. हम्म.
हो, ते भोगी वगैरे केलेली पाहिली
<laughs> पूजा ही हां.
गंगा देवीची ती.
कधी केली? शुक्रवार.
एवढं लांब पोरग जाणार म्हणून.
मंगळवारी केली की भोगी, मंगळवारी भोगी केली.
हम्म, मग काय
आणि मला वाटतं गावाकडला सप्ताह होता तिथं जेवण दिलं,
गावाकडचं ते हा.
वगैरे हे माहिती
ती नंतरचा विषय हे.
त्यांचं सातशे युरो म्हणजे आपलं सत्तर हजार रुपये.
फुकेट फुकेट
हा,
हा सातशे बरोबर.
हम्म. एकशे दोन रुपये ना? हां, म्हणजे चलन मोठे.
हा एकशे दोन. त्यामुळं
हम्म.
हाय त्याचं पहिल्यापासून नाद आहे आपल्या तर माझ्या तर म्हणजे
हां
खूप दिवस झालं त्याचं चाललेलं.
स्टार्टला सुद्धा नको म्हणत होतो मी, स्टार्टला नकोच
सगळी इन्फॉर्मेशन काढून ठेव सगळी फक्त,
हां.
कशाला असं तसं,
म्हणजे आपल्याला
लांबच.
पण ते नाही बऱ्याच दिवसापासून त्याचं चालू होतं ते डोक्यात.
नंतर जास्त टेन्शन नको.
मग ह्याला दोन एक्झाम आहेत
पंक्याची बॅचलरेट
हा.
बाहेर जायला, ह्याला दोन एक्झाम आहेत आधी, त्या एक्झाम पास झाल्याशिवाय पुढं नाही, त्या बातमीत आहे ना.
बॅचलरेट तिथंच होणार आहे माहिती.
होय ना?
हो हो हो.
हां.
मग त्यांनी पहिल्यांदा मला वाटतं अगोदर दिल ते, पण त्याच्यात म्हणजे ती क ही झालं ना, काय म्हणतात त्याला,
हा हा
गे झाले,
मेरिट.
हा हा,
गे झाले
हां हां क्वालिफाईड झालं नसेल, मेरिट आलं नसेल, नाही मग पुन्हा सेकंड त्याचं ट्युशन होत्या ऑनलाईन सगळ्या.
क्वालिफाईड. हा. हम्म हम्म हम्म.
मम्मा, तिथं काय ठेवलंय?
जा ना, बघ तिथं काय ठेवलं.
आणि ते
गणपती.
असं हे करून करून सगळं टोटल चाळीस लाखाला गेले आतापर्यंत.
जा.
खर्च शिक्षणाला खर्च म्हणलं की हां
सदतीस लाख लोन केले, सदतीस लाख लोन केले आणि दोन तीन लाख रुपये मी दिले. ते मोबाईल घेतला ते ह्याचा आपला एक लाख पाच हजाराचा,
त्यावेळेस
स्मार्टफोन.
आणि ही लॅपटॉप नवीन घेतला बहात्तर हजाराचा, जुना म्हणलं तिला होईल आता, तिला लागतोच आहे.
हां हां.
ईशाला का?
हां कोण आहे तिथं बघा सई.
मामींनी रानूचं तोंड गप केलंय चॉकलेट देऊन.
होय राणा.
दुरून म्हणजे आणखीन आपण दहा किलोमीटर ना नाही नाही
पाऊस लय होता आता मी लय आला.
व्हिडिओपेक्षा
अं, मी गेली तेव्हा नव्हता, म्हणजे रस्त्यात होता थोडाफार, पण तेव्हा नव्हता. आता प्रत्येक लहान मुलांना
ती साडी.
हम्म.
आवडणारी अरे कधी नाही हो.
<laughs>
मी ते आजच शूट केले.
आजच आजचाच व्हिडिओ आहे ते.
नाही नाही, मला काय वाटलं चकली, हंड्रेड पर्सेंट मला काय वाटलं मी चकलीच ह्यांनी लावलं काय की
हीच साडी आणि हीच ब्लाऊज आहेत.
चकलीचं नाही, ते पास्ता.
असं झालं. किंवा पास्ताच आहे, हा.
हम्म.
काहीही नाही. पोळ्या केल्या का पास्ता?
जर हा पास्ता तुम्हाला ऑर्डर करायचा असेल तर याची लिंक
आजच केले.
आताच केलं ते सकाळी.
डिस्क्रिप्शन मध्ये देत आहे, तिथून तुम्ही खरेदी करू शकता.
त्याला एक ते ते दे छोटी कॅरी बॅग दे.
पास्ता तयार करण्यासाठी आपल्याला
ती धरून धरून टाकतो.
नाही ठेवता येत बस
ठीक आहे.
हम्म?
ते टीव्ही
टीव्हीच आहे,
टीव्हीच
छोटासा.
टीव्हीच आहे. ओके, त्या आजींना दे माझ्या भैयासाठी.
टीव्हीच आहे ते.
ओके, तुझे चॉकलेट टाक ह्याच्यात.
लाडू रानाकडनं ना? कशाचे रा राणा लाडू कशाचे सांग ना.
तसेच लाडू आहे.
कुठले लाडू आहेत ते?
होय राणा,
ऐ
शुभम
सांगत नाही का?
येतो मी दोन मिनिटात.
झालं का ये ना.
चला, आता उशीर झालेला आहे, येतानाच उशीरा आलतो, तर म्हटलं चला आता लवकर निघू. चला मामी आले.
हे आमच्याकडनं लाडू बरं का.
मग शुभम, ऑल the best.
Thank you thank you.
परत जर कुरिअरचे काय सर्व्हिस चालू झाले तर आपण पाठवू.
हो
हा नाही, आपल्या इथनं आहे बरं का सर्व्हिस.
हो, तिकडून ते प्लेनचं प्लेनचं हे करण्यापेक्षा काय म्हणतात, बॅगेज वाढवण्यापेक्षा कुरिअर केलेलं
तेच की, हां. फक्त तुमच्याकडनं काय अलाउड आहे ते बघा ते. हां. हां, पर
हो,
जास्त
कुरिअरने, हां, तेच की.
बेटर राहते.
स्वस्त पडतं.
हा
हं, तेच की.
पाचशे ते सहाशे रुपये पर किलो फक्त चार्जेस.
हम्म, तेच की चार्जेस.
हा,
हां हां.
डिंकाचे लाडू दिले.
हम्म.
आणि पाठीवरची एक.
होय.
ह्या दोन खाली कॉक ह्याच्यात जातात.
थोडं छोट मोठं लागत.
पण तू एकटा हे सगळं कसं रे हे करणार?
सफारी चांगली कंपनी आहे ते.
तिथं ट्रॉली असते, त्या
हा,
ते ट्रॉलीत एखाद्या एक ठेवायचं आणि
ट्रॉलीवर एक
पण बाहेर निघेपर्यंत वगैरे सगळं ते.
बाहेर बाहेर डायरेक्ट होते.
तिथून पुढे डायरेक्ट कॅबमध्ये टाकायचं.
हं, ते
हा, नसं काही गरज असेल तर मला बोलव, मी येते म्हणजे लागायला.
कुणालाच नाही अलाउड तुला.
नाही नाही, तिकीट तुम्ही काढल्यावर काय झालं ना अलाउड व्हायला?
काढलं तर तू किती पैसे दे.
मस्त बॅग आहे ते एकदम तशी.
ओपन कर बरं एखादी, कसं
हा एक कर.
कशाला आधी पॅक केलं असं,
भरलंय बघते की त्यांनी. थांब की.
हम्म.
पॅक केलं असं ना ते.
ते काय तांदूळ काढून ठेवलं जास्त होते.
होय, उजू
तांदूळ एक किलो इकडे.
मग ती वेट मोजायला ती काटा आणलाय.
होय, अरे वा. मग काय तिथं गेल्यावर परत त्यांनी सामान रिजेक्ट करण्यापेक्षा.
नाही ते एवढं आहे ना, ते काय होतंय.
नाही नाही, तिथं जर जास्त झालं तर लगेच बाजूला फेकून देते.
हम्म.
हा डस्टबिन मध्येच.
म्हणजे ते जाताना काय हो.
हे बघा,
हम्म.
हो,
इथं लाडू टाकलेला.
अरे बाप.
बयार.
म्हणजे त्यांना जेवढं मापात आहे तेवढंच घेतात का ते त्याच्यामध्ये?
हा.
नाहीतर एक्स्ट्रा पैसे भरावे लागतात.
तेच.
अरे बापरे.
हे काय गोळ्या औषध चालवलेत का काय? काय का तुला मॉइश्चरायझर क्रीम चार्जर आहे.
नाही, ते चार्ज अडॅप्टर आहे तिथं, आपल्या इकडचं चालत नाही. मग ती कनेक्ट करायचं आणि मग त्याला चार्जिंगला
हम्म.
होय, हे तीन हजारच आहे याला.
वगैरे लाव. हा, वेगळी पिन आहे.
कुठं हुडकत बसायचं?
हा हा हा. शूज वगैरे आहेत का?
हम्म.
हा हा हा.
बॅग चांगली आहे.
साडेबारा हजाराच्या बॅग आहेत तीन.
हम्म, तेच ना.
हो, म्हटले होते मामा.
इथंच भेटल्या का पुण्याहून आणल्या?
पुण्याहून इकडे मागवलेलं तर इथं येतच नव्हतं. करमाळ्याच्या पुढे काय येत नाही इथं.
ते ॲमेझॉनचा प्रॉब्लेमच आहे यार. हां.
डिग्री आणि टच स्क्रीन आहे.
हम्म. हम्म, बरोबर, ते सगळं हे झालं ना अपडेट सिस्टम. संप नाही काय? हम्म, हे स्क्रीनचीच गरज आहे आता.
हो हो, आले.
पहिलं टच स्क्रीनवर काम उरकतात उलट जास्त.
हा, ह्याच्यावर डायरेक्टली ही असं करून कीबोर्डची गरजच नाही, असं
ते हां ते हम्म. हां
अरे वा.
डायरेक्ट हे असं पण टॅब म्हणून पण यूज होतं.
ते हम्म. हम्म, मस्त आहे हो.
हम्म, चला तर अशा पद्धतीनं हा होता आजचा आपला ब्लॉग. तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. परत एकदा भेटूयात अशाच एका छानशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.
कोण आयर्लंडमध्ये असलं तर सांगा.
कोण आहे? हा, कोण मला तिकडून बघत असेल तर सांगा, आमचा शुभम तिकडे येतोय.
इकडे.
त्याला पण होईल कोणतरी ओळखीचं.
एवढ्या लांब कोण
नाही, असतात की खूप येतात कमेंट.
असतेच असतेच. हम्म.
आपल्या इकडचे तिकडे गेलेले.
हम्म.
चला, मामांना पण कोणाचा तरी फोन आलता, जायचं होतं.
अयो. हो, मग काय किती वेळ गेला.
हम्म, तेच ना.
येऊ का शुभम मग?
नाही, चला आपल्याला पण.